आजचा हा व्हिडिओ खास करून महिलांनी नक्की पाहायला हवा, कारण या लढ्याचं नेतृत्व बाबासाहेबांनी केलं, जेव्हा संपूर्ण व्यवस्था त्यांच्या विरोधात उभी होती. 1947मध्ये भारत स्वतंत्र झाला आणि बाबासाहेब झाले देशाचे पहिले कायदेमंत्री. त्यांनी लक्ष घातलं महिलांच्या परिस्थितीकडे. ना वारसा, ना घटस्फोटाचा अधिकार, ना दत्तक घेण्याचा हक्क. बाबासाहेब म्हणाले, ही समानतेची लाजिरवाणी अवस्था आहे. जर संविधान समानता देत असेल तर ती घरातही हवी. त्यांनी तयार केला हिंदू कोड बिल. यामध्ये पहिल्यांदाच प्रस्ताव होता महिलांना वारसा हक्क, घटस्फोटाचा अधिकार, मुले दत्तक घेण्याचा हक्क, आंतरजातीय विवाह,
महिलेला पोटगीचा हक्क,
विवाहबाह्य जन्मलेली मुलंही मुलं म्हणून मान्य. पण याला जोरदार विरोध झाला. हिंदू धर्म उद्ध्वस्त.